नमस्कार. दत्तसंप्रदायाचे थोर अर्ध्वयू परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे महाराज यांचे श्री ज्ञानेश्वर महाराजांवर व श्री ज्ञानेश्वरीवर अत्यंत प्रेम होते. त्यांचे जीवनच श्री ज्ञानेश्वरीमय होते. श्री ज्ञानदेव अभंग गाथ्यावरील पंचवीस निरूपणांचे तिसरे पुस्तक अभंग अमृत आज आपण बघणार आहोत. प्रस्तुत ग्रंथात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशीच्या दरम्यान संतकृपा मासिकाकरता लिहिलेली संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पंचवीस अभंगावरची संक्षिप्त विवरणे समाविष्ट केली आहेत. परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब हे अतिशय साध्या सोप्या भाषेत हसत खेळत घरगुती घटनांचे दाखले देत निरूपण करत, तेच आपल्याला हे पुस्तक वाचताना जाणवणार आहे. प्रत्येक निरूपणात अनंत एकामागून एक येणारी श्री ज्ञानेश्वरीतील व इतर महत्त्वाच्या ग्रंथांतील ओव्यांचे दाखले देत समजावलेली अनेक उदाहरणे आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे अभ्यासकांना महत्त्वाचे, साधकांना परमार्थ पथावर पुढे नेणारे असे अगाध ज्ञान या पुस्तकात भरले आहे. वाचकांना अभंग चिंतनाची एक वेगळी दिशा यातून मिळू शकेल. Shreevamanraj Prakashanचे अमौलिक दोनशे बहात्तर पानांचे पुस्तक आपल्याला उपलब्ध आहे. धन्यवाद.